तर पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये आतापर्यंत अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे आणि त्यात महाराष्ट्रातले सहा जण होते. डोंबिवलीचे तीन, पनवेलचा एक. तर डोंबिवलीचे जे तीन होते ते अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी अशी या तिघांची अनुक्रमे नाव आहेत. तर पनवेलच्या दिलीप देसलेंचाही यात मृत्यू झालेला आहे. पुण्याचेही दोन जण जे आहेत त्यांचा यात मृत्यू झालाय, संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे. तर सहा जण जे आहेत महाराष्ट्रातले त्यांचा मृत्यू झाला. यातले डोंबिवलीतले अतुल मोने आहेत, डोंबिवलीचेच त्यांचेच मित्र संजय लेले आहेत. तर या दोघांचे तिसरे मित्र म्हणजेच हेमंत जोशी हे तिघेही डोंबिवलीतून जम्मू काश्मीरला फिरायला गेले होते आणि पुण्यातून संतोष जगदाळे हे देखील आपल्या कुटुंबासह त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांच्यासोबत कौस्तुभ गणबोटे हे देखील पुण्यातूनच हे दोन्ही कुटुंब एकत्र जम्मू काश्मीर फिरायला गेले होते. तर पनवेलचं देसले कुटुंब सुद्धा होतं, यात दिलीप देसलेंचा मृत्यू झालेला आहे. माणिक पाटील आणि सुबोध पाटील अशी सुद्धा काही नावं समोर येते जे जखमी झालेले आहेत, महाराष्ट्रातले पर्यटक आहेत. तर एस बालचंद्रा आणि अश्विनी जगदाळे हे देखील जखमी असल्याचं कळत आहे. सोबतच प्रगती जगदाळे आहेत, शोभित पटेल आहेत आणि तिलक रूपचंदानी हे देखील महाराष्ट्रातून फिरायला गेले होते आणि ते आता त्या ठिकाणी अडकले आहेत, जखमी आहेत अशी माहिती आहे.